सेवा मंडळ कल्याण, जय हनुमान क्रीडा मंडळ राहटोली.
दोन नाणेफेक केली जात आहे.
यानंतर दुसऱ्या फेरीचे सामने होणार आहे. आपापल्या गणवेश अगदी जय्यत तयारीत राहायचं आहे. मैदान क्रमांक हनुमान सेवा मंडळ कल्याण.
खऱ्या अर्थानं हुतात्मा शांताराम नियोजन आणि प्रयोजन आपल्याला पाहायला मान्यवरांच्या.
काय घडेल या चढाईमध्ये? ठाणे जिल्हा युट्यूब लाईव्ह 4 गुणांच्या आघाडीवर. क्रमांक 5 टीम.
खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी सन्मान साजरा केला जाईल.
मध्ये देखील जाजबले आणि
धन्यवाद.
केलं जात आहे. प्रेमाचं प्रतीक पुष्प आपण पुतळा पाहतोय आणि कारण हा पुतळा घडते आणि स्वागत.
छान पद्धतीने या ठिकाणी कबड्डीच्या जे चाचणी स्पर्धा आहे, हे या ठिकाणी आयोजन केलं आणि त्याला शुभेच्छा देण्यासाठी व्यासपीठावरील आमचे गुरुवर्य सन्माननीय कोल्हेकर दादा, सन्माननीय विश्वाजी खरे साहेब, सन्माननीय अरुणदादा खरे साहेब, कैलाजी देवा साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्व महिला वर्ग, आपल्या लाडक्या लाडक्या बहिणी, त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
यज्ञेश्वर माधव,
खूप चांगल्या स्पर्धा या ठिकाणी आदेश म्हात्रे आणि संदेश म्हात्रे यांच्याकडून हा जो सर्व नियोजन आहे हा केलेला आहे. खूप सुंदर या ठिकाणी नियोजन आहे. स्पर्धकांनाही खेळण्यासाठी खूप आनंद या ग्राउंडवर मिळणार आहे आणि पाहणाऱ्यांनाही गॅलरी एवढी सुंदर बनवलेली आहे की बसून जे स्पर्धेची जे मजा असते ती 100% तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. या कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यास मागचा हेतू आहे की ही जी स्पर्धा, जी चाचणी स्पर्धा आहे, या चाचणी स्पर्धेतून जे कोणी स्पर्धक पुढे येतील त्यांचा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये त्यांचं स्थान मिळेल राज्य पातळीवर. म्हणून या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी सन्माननीय जिल्हाप्रमुख देवानंदजी थले साहेब यांच्या माध्यमातून आदेश आणि संदेश या जोडीने या ठिकाणी खूप चांगलं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी आदेशचाही मनापासून धन्यवाद आणि या स्पर्धा आमच्या जिल्हा प्रमुखांनी या ठिकाणी आयोजित केल्या त्यांचाही मनापासून आभार की आमच्या या परिसरातील संपूर्ण जे स्पर्धक आहेत यांना खेळण्यासाठी खूप चांगलं व्यासपीठ या ठिकाणी आपण उपलब्ध केलं, त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करते सांगत तरी अनेक लोक या गोष्टींवर म्हणजे तोंडसुख घेताना दिसतात, परंतु माझी विनंती आहे की आपण सर्वांनी या खेळामध्ये, या खेळाच्या योगदानामध्ये सर्वांनी चिमूटभर माती टाकली तर निश्चितपणाने आपल्या या भागाला चांगले दिवस येतील. किंबहुना या भागाने महाराष्ट्राचं नेतृत्व केलेलं आहे, त्या भागाने देशाचं नेतृत्व करावं अशा प्रकारची समस्त व्यासपीठाची भावना आहे. पुन्हा मी देवानंद यांना सांगेन की हा जो वर्ग आहे हा वर्ग कुठेतरी भरकटू नये, कारण आपल्याला आता परिस्थिती आपली अशी आहे की आपल्याकडे जो मोबाईल आहे, मोबाईल, त्या मोबाईलने सगळ्या गोष्टी आपल्या तोडलेल्या आहेत. म्हणजे आपला घड्याळ गेला, एकमेकाला जो काही आपण पत्र पाठवतो, निरोप पाठवतो, चिठ्ठी पाठवतो, ते सगळं गेलं. हे सगळं मोबाईलने घेतलेलं आहे. आणि मोबाईल वापरणे हे आपल्याला फ्री ऑफ चार्ज, फक्त मोबाईलची किंमत जास्त झाली आहे. आणि याचा वापर आपल्यामध्ये एवढा झालेला आहे की आज दुर्दैवाने सांगावं असं वाटतंय की जी 4-4, 5-5, 3-3 वर्षाची मुलं आहेत ती त्या मोबाईलमध्ये जेवढी ऍक्टिव्ह झालेली आहेत तेवढी तुम्ही आम्ही नाही त्याच्यामध्ये. म्हणून सर्व माझ्या माता भगिनींना विनंती असेल की आपलं बाळ म्हणजे त्यांनी काही गडबड करू नये, गोंधळ करू नये म्हणून आपण त्याच्या हातामध्ये मोबाईल देतो, ही फार मोठी आपण चूक करतो. कारण तो मोबाईल एवढ्या जवळून पाहतो की पुढे वर्षाने, 2 वर्षांनी, 4 वर्षांनी त्याच्या डोळ्यांवर सुद्धा त्या गोष्टीचा परिणाम होतो. म्हणून आपण पहिल्यांदा कुठेतरी म्हणजे सुधारण्याची किंवा नवीन नवीन हे करण्याची सुरुवात केली तर ते सगळे लोक करतील. आणि म्हणून आजच्या ह्या या नवीन वर्षाच्या सुरुवातीला हा अत्यंत शानदार दिमाखदार असा सोहळा या ठिकाणी जिल्हा प्रमुख चषक या नावाने सुरू होत आहे. या वर्षातील सगळीच कार्य, सगळ्याच गोष्टी अशाच आनंदात आणि उल्हासात व्हाव्या असं मला वाटतंय. आणि सामने अत्यंत चांगल्या पद्धतीने चाललेले आहेत. जास्त बोलत राहिलो तर मधल्यामध्ये त्याला सुद्धा काही सूचना करायच्या असतात, त्याच्यामध्ये व्यत्यय येऊ नये म्हणून आजच्या दिवशी मी इथं थांबतो. धन्यवाद.